कापूस उत्पादक महिलांमध्ये पोषण आहार, स्वच्छता आणि सेंद्रिय शेतीविषयी जागृतीसाठी महाराष्ट्रातील वर्धा आणि गुजरातमधील भुज या जिल्ह्यातील चौतीस गावांमध्ये राबविण्यात आलेल्या पोषण प्रकल्पाचा राज्यस्तरीय आढावा वर्धा येथे घेण्यात आला. हॉटेल हिलटॉप येथे पार पडलेल्या या कार्यशाळेचे आयोजन W H H, G I Z, स्वयं शिक्षण प्रयोग आणि वेल्स्पन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वयं शिक्षण प्रयोगच्या तबस्सुम मोमीम यांनी केले. या प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडी सेविका, आशा व गाव लीडर्स यांना प्रशिक्षण देऊन पोषण जनजागृती मोहीम राबवण्यात आली. परिणामी महिलांनी परसबागा, स्वच्छतेच्या सवयी, घरगुती सेंद्रिय खते आणि आहारातील विविधता आत्मसात केली आहे. कार्यशाळेनंतर उपस्थितांनी शिवण गावातील बायोगॅस युनिट, पोषण बागा, अझोला आणि सेंद्रिय शेतीचा प्रत्यक्ष पाहणी दौरा केला. यावेळी विविध संस्थांचे प्रतिनिधी, अधिकारी व तज्ज्ञ उपस्थित होते. जी I Z आणि डब्ल्यू एच एचचे प्रतिनिधी ऑनलाईन सहभागी झाले.